बघा, 4 मीटर लांब, 2 मीटर रुंद व 1.5 मीटर उंच इष्टिका चित्ती आकाराची एक पाण्याची टाकी जमिनीवर बांधली आहे. या टाकीस बाहेरून रंग देण्यास प्रति चौरस मीटर 20 रुपये दराने किती खर्च येईल? प्रश्न सोडवायचा कसा सर? लेकरांनो, पाण्याची टाकी गणित म्हणते की इष्टिका चित्ती आकाराची आहे. लक्ष द्या, म्हणजे अशा पद्धतीची. लक्ष द्या, ही टाकी आहे अशा पद्धतीची. प्रथमतः उत्तराप्रत जाण्यासाठी या टाकीचं एकूण पृष्ठफळ काढायचं. टाकीचं एकूण पृष्ठफळ काढू. आता ते काढण्यासाठीचं सूत्र आहे 2 कंसामध्ये LB अधिक BH अधिक HL, लांबी गुणिला रुंदी अधिक रुंदी गुणिला उंची अधिक उंची गुणिला लांबी. लक्ष द्या, या टाकीची लांबी म्हणजे ह्या लांब लांब असलेल्या रेषा किती हो? 4 मीटर. टाकीची रुंदी 2 मीटर. ह्या अशा तिरप्या असलेल्या रेषा म्हणजे ही रुंदी किती? 2 मीटर सर. आणि उंची 1.5 मीटर. हे उभे असलेले स्तंभ म्हणजे उंची 1.5 मीटर. लक्ष द्या, 2 लांबी 4 रुंदी 2 अधिक रुंदी 2 उंची 1.5 अधिक उंची 1.5 लांबी 4. कंसातील प्रक्रिया प्रथमतः 4 दोन्ही 8 अधिक 1.5 गुणिला 2 म्हणजे काय तर 3 आणि 1.5 गुणिला 4 15 चौक 60 म्हणजे 6. 2 कंसातील बेरीज 8 आणि 3 11, 11 आणि 6, 8 आणि 3 11 आणि 6 17, 2 17ला गुणिला अर्थात 17 दोन्ही 34 चौमी. हे त्या टाकीचं एकूण पृष्ठफळ.
टाकीचं एकूण पृष्ठफळ, याला तुम्ही बाह्य पृष्ठफळ असं सुद्धा म्हणू शकता, किती हो? 34 चौमी. आता याच्यामधून लेकरांनो ही जी टाकी आहे, हे जे वरचं टाकीचा एक जो पृष्ठ आहे, अर्थात याला आपण त्या टाकीचा हा उघडा असलेला भाग, ही टाकी जनावरांना पाणी पिण्यासाठी वगैरे वगैरे बांधली असावी. अर्थातच हा वरचा एक पुठ्ठा लेकरांनो काय आहे? उघडा आहे. म्हणून इष्टिका चित्ती आकाराच्या या टाकीच्या एका पुठ्ठ्याचं, अर्थात या वरच्या पुठ्ठ्याचं क्षेत्रफळ वजा करायचं. लक्ष द्या, टाकीच्या वरील पृष्ठाचं क्षेत्रफळ वजा करा. आता हे पृष्ठफळ इथं बघा, या पृष्ठाची सॉरी, हे जे पृष्ठ दिसत आहे एका पृष्ठाचं म्हणजे वरच्या पृष्ठाचं क्षेत्रफळ वजा करायचं. हे जे पृष्ठ आहे याची लांबी 4, रुंदी 2, म्हणून 4 गुणिला 2 अर्थात 4 दोन्ही 8 चौमी. हे पृष्ठ आयताकृती आहे म्हणून आयताचं क्षेत्रफळ काढण्याचं सूत्र लांबी गुणिला रुंदी. उत्तर मिळालं त्या एका पृष्ठाचं क्षेत्रफळ 8 चौमी. या एकूण पृष्ठफळातून हे क्षेत्रफळ वजा, 34 मधून 8 गेले, उत्तर 26 चौमी. लक्ष द्या, अर्थात रंग वायच एकूण क्षेत्र किती हो? तर 26 चौमी. आता रंगवायचा दर किती आहे? तर 20 रुपये प्रति चौरस मीटर, म्हणून याला 20 न गुणायचं. 26 दोन्ही 52, त्यावर हे 0, 520 रुपये एवढा खर्च येईल. हे या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक डी मध्ये दर्शवलेलं आहे. ओके, इष्टिका चित्ती ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.